बघा, आता आलावच तर व्हिडिओ बघल्याशिवाय जायचं नाही आणि व्हिडिओमधून तुम्हाला शंभर टक्के फायदाच होणार आहे, म्हणून आपला व्हिडिओ नंबर एक मन लावून बघायचा, बरोबर. बघा इकडे आता आज आपण अतिशय महत्वाचा टॉपिक घेणार आहोत. कोणता टॉपिक? राज्य घटना. बघा, या रिलेटेड तुम्हाला परीक्षेला शंभर टक्के जवळपास स्पर्धा परीक्षा असो किंवा एमपीएससी युपीएससी असो, कोणतीही परीक्षा असो, या परीक्षेमध्ये तुम्हाला दहा प्लस मार्क मिळणार म्हणजे मिळणार. कोणत्या रिलेटेड? राज्यघटना रिलेटेड. मग आता बघा तुम्हाला काय बघायचे आज राज्यघटना. आज तुम्हाला ह्या व्हिडिओमधून राज्यघटनाचा कसलाही प्रश्न येऊ द्या, शंभर टक्के त्याचं उत्तर तुम्हाला मिळणार म्हणजे मिळणार. मग ह्यासाठी आता आला की नाही पूर्ण व्हिडिओ बघल्याशिवाय जायचं नाही, बरोबर. आणि ह्याचा फायदा तुम्हालाच नाही सगळ्याला झाला पाहिजे, म्हणून आपल्या व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करून सबस्क्राईब करायचे, बरोबर. प्रत्येकाला या गोष्टीचा फायदा करून द्यायचा आहे. मग बघा आता इकडे बघा, भारताच्या स्वातंत्र्यानंतर घटनेची आवश्यकता आहे. ही घटना आपल्या भारतासाठी काय आहे? महत्वाची आहे, बरोबर आहे. हे अगोदरच समजलं होतं कुणाला? एम एन रॉय यांना. मग ह्या एम एन रॉय यांनी काय केलं, एकोणीसशे चौतीस मध्येच कशाची? भारतासाठी घटना असावी या संकल्पना सगळ्यात प्रथम त्यांनी मांडली होती त्या टाइममध्ये. कधी? एकोणीसशे चौतीस मध्ये, लक्षात ठेवा. मग काय झालं, ऑगस्ट ऑफरने काय केलं, तत्वता मान्यता दिली, म्हणजे याला काय केली, तात्पुरती मान्यता दिली होती त्यावेळेस. मग बघा, कॅबिनेट मिशनच्या शिफारसीनुसार, कुणाच्या? कॅबिनेट मिशनच्या शिफारसीनुसार घटना समितीची रचना करण्यात आली. कोणाची? घटना समितीची काय करण्यात आली? रचना करण्यात आली. या कॅबिनेट मिशन मध्ये काय होते? तीन प्रमुख सदस्य होते. मग हे कोणता असेल? क्रिप्स असेल, लॉरेन्स असेल किंवा ए व्ही अलेक्झांडर, हे तीन प्रमुख सदस्य असतील. कोण कोण? क्रिप्स, लॉरेन्स आणि ए व्ही अलेक्झांडर हे तीन सदस्य होते महत्वाचे. त्यावेळेस भारताची जी लोकसंख्या होती ही त्याच्यावरून काय ठरवण्यात आल्या होत्या? या घटनेच्या जागा ठरवण्यात आल्या होत्या. म्हणजे किती जागा ठरल्या होत्या? तीनशे एकोणनव्वद. किती? तीनशे एकोणनव्वद जागा ठरल्या होत्या. आणि जवळजवळ त्यावेळेसची लोकसंख्या अडोतीस कोटी नव्वद लाख. किती? अडोतीस कोटी नव्वद लाख एवढी लोकसंख्या त्यावेळेस होती, म्हणून तीनशे एकोणनव्वद जागा ठरल्या होत्या. आता या तीनशे एकोणनव्वद ज्या जागा ठरल्या होत्या, या तीनशे एकोणनव्वद जागा कशा पद्धतीनं डिवाइड केल्या बघा. त्यावेळेस जी लोकसंख्या होती त्यानुसार काय पडण्यात आले होते, भाग पाडण्यात आले होते घटनेचे, म्हणजे जागा वाटप करा तीनशे एकोणनव्वद असतील. किती? तीनशे एकोणनव्वद जागा. आणि यातील सुद्धा म्हणजे यातील जागा कशा झाल्या बघा, डिवाइड करण्यात आल्या. मग त्या तीनशे एकोणनव्वद पैकी काय झालं, जे ब्रिटिश भारत होता म्हणजे त्यांना जागा देण्यात आल्या. कुणाला? ब्रिटिश भारत, ब्रिटिश भारत आणि जे संस्थानं होती त्या संस्थानांना, संस्थाने या दोघांना जागा डिवाइड करण्यात आल्या. बघा, तर ब्रिटिश भारत आणि संस्थाने यांना किती किती जागा आल्या? तर ब्रिटिश भारताला दोनशे शहाण्णव जागा आल्या आणि संस्थान यांना किती आल्या? त्र्याण्णव जागा आल्या. लक्षात ठेवा, अतिशय महत्वाचं आहे. तीनशे एकोणनव्वद पैकी दोनशे शहाण्णव ब्रिटिश भारत आणि त्र्याण्णव संस्थाने यांना आल्या. आता या ब्रिटिश भारतात सुद्धा जागा डिवाइड करण्यात आल्या. किती बघा, यात असणारे दोनशे शहाण्णव पैकी जवळजवळ दोनशे ब्याण्णव, किती दोनशे ब्याण्णव आणि चार असा डिवाइड करण्यात आल्या होत्या. या दोनशे ब्याण्णव जागा कुणाच्या हिस्साला आल्या? जे अकरा प्रांत होते त्यांच्या गव्हर्नरच्या. किती? अकरा प्रांत त्या गव्हर्नरच्या हिस्साला. लक्षात ठेवा, अतिशय महत्वाचा पॉइंट आहे हा. आणि या जे चार जागा आल्या होत्या त्या कुणाच्या हिस्साला आल्या होत्या? जे मुख्य आयुक्त होते त्यांचे प्रांत असतील त्यांच्या हिस्साला. कुणाच्या? मुख्य आयुक्तांचे प्रांत. बघा, यांच्या हिस्साला या चार जागा आल्या होत्या. आता हे चार मुख्य आयुक्त म्हणजे जे प्रांत कोणते कोणते होते बघा, यातील असेल प्रमुख चार ते नंबर एक दिल्ली, नंबर दोन अजमेर आणि मारवाड, अजमेर आणि मारवाड, आणि नंबर तीन काय आहे कुर्ग, लक्षात ठेवा, आणि नंबर चार बलुचिस्तान. हे चार मुख्य आयुक्तांचे प्रांत होते, लक्षात ठेवा. आणि हे काय म्हणजे पाकिस्तान पूर्वी आपलाच भाग होता ना, आता तो कसं झालं, पोरग थोडस वयात आलं आणि बापापासून दूर गेलं, हे लक्षात ठेवा. त्यामुळे हे चार प्रांत महत्वाचे आहेत. आता पुढे बघा, या जे दोनशे शहाण्णव आहेत या दोनशे शहाण्णव पैकी काँग्रेसने कोण, काँग्रेस पक्षाने किती जागा जिंकल्या? दोनशे आठ, दोनशे आठ जागा जिंकल्या, लक्षात. आणि त्र्याहत्तर जागा, किती? त्र्याहत्तर जागा मुस्लिम लीग, बरोबर आहे. आणि पंधरा जागा इतर म्हणजे अपक्ष असतील किंवा काही पक्ष असतील, पंधरा कोण जिंकल्या? इतरांनी जिंकल्या. बघा या या पंधरा मध्ये या पंधरा मध्ये किती आठ जागा अपक्ष जिंकला, अपक्ष, आणि सात जागा काही महत्वाचे पक्ष आहेत त्यांनी त्यांच्या पार्टीतल्या प्रत्येकाने एक एक जागा जिंकली. त्या सात जणांची नावं सांगतो मी तुम्हाला, लक्ष द्या, लक्षात घ्या, परत एक वेळ सांगतो. दोनशे शहाण्णव पैकी दोनशे आठ जागा काँग्रेसनं जिंकल्या, त्र्याहत्तर जागा मुस्लिम लीगनं जिंकल्या, पंधरा जागा इतर पक्षांनी, म्हणजे त्यात आठ अपक्ष आणि सात पक्ष होते, त्या सात पक्षापैकी प्रत्येकाने एक एक जागा जिंकल्या. ते लक्ष द्या. बघा बघा जे सात जागा इतर जिंकल्या होत्या त्यातले कोण असेल? युनिनिस्टनं एक जागा जिंकली, युनिनिस्ट मुस्लिम संघाने एक, युनिनिस्ट एस सी न एक, एस सी फेडरेशननं एक, साम्यवादीनं एक, शीख गैर काँग्रेसनं एक आणि कृषक प्रजा पार्टीने एक, म्हणजे जवळपास या पंधरा म्हणजे या आठ अपक्ष आणि या सात इतर पक्ष यांनी टोटल मिळून दोनशे शहाण्णव जागा जिंकल्या होत्या. लक्षात ठेवा. त्यातील सर्वात आघाडीचा पक्ष कोणता होता? काँग्रेस, म्हणजे दोनशे आठ जागा त्यांनी जिंकल्या होत्या. जे घटना समितीची पहिली बैठक होती ती कधी? पहिली बैठक कशाची? घटना समितीची कधी भरली होती? नऊ डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस. नऊ डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस ला घटना समितीची पहिली बैठक भरली होती. लक्षात ठेवा. ही जी घटना समितीची बैठक भरली होती या बैठकीला तीनशे एकोणनव्वद पैकी दोनशे अकरा सभासद आले होते. दोनशे अकरा सभासद उपस्थित होते. बरोबर आहे, लक्षात ठेवा. त्यानंतर या घटना समितीची जी बैठक भरली होती या घटना समितीचे अध्यक्ष कोण होते? सच्चिदानंद सच्चिदानंद सिन्हा. अध्यक्ष कोण होते? सच्चिदानंद सिन्हा हे अध्यक्ष होते. पण हे कायमस्वरूपी अध्यक्ष नव्हते, हे फक्त आणि फक्त तात्पुरते अध्यक्ष होते. लक्षात ठेवा. लगेच एक दोन दिवसातच दुसरी बैठक सुद्धा पार पडली. बघा, दुसरी बैठक कधी पार पडली? दुसरी बैठक नऊ डिसेंबरला भरली होती नाही, दोन दिवसात लगेच अकरा डिसेंबर एकोणीसशे सॉरी सेहेचाळीस एकोणीसशे सेहेचाळीस ला. आणि इथं काय झालं, अध्यक्ष ठरवण्यात आले, कायमस्वरूपी अध्यक्ष. कायमस्वरूपी अध्यक्ष कोण होते? डॉक्टर राजेंद्र प्रसाद. अतिशय महत्वाचे टॉपिक आहेत, लक्षात ठेवा. परीक्षेला याच्या व्यतिरिक्त दुसरं काहीही विचारलं जाणार नाही, म्हणून व्यवस्थित काळजीपूर्वक लक्ष ठेवा. अध्यक्ष आणि उपाध्यक्ष कोण होते? H C Mukherjee. उपाध्यक्ष एच सी मुखर्जी. आणि घटनात्मक सल्लागार कोण होते? बी एन राव. घटनात्मक सल्लागार बी एन राव. अतिशय महत्वाची नावं, कोणते अध्यक्ष, कोण उपाध्यक्ष किंवा किती सदस्य हजर होते, किती कोणत्या बैठकीत का कोणत्या बैठकीमध्ये तात्पुरते आणि कोणत्या बैठकीमध्ये पूर्णतः अध्यक्ष घोषित करण्यात आले, ठरवण्यात आले, हे गोष्टी लक्षात ठेवा. तुम्हाला परीक्षेला विचारणार आहे, याच्या व्यतिरिक्त परीक्षेला दुसरं काहीही विचारणार नाही, त्यामुळे व्यवस्थित अभ्यास करा आणि लक्ष देऊन व्हिडिओ बघा. आणि बघा लगेच तेरा डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीस ला तेरा डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीस ला तिसरी बैठक पार पडली. या बैठकीमध्ये जे पंडित जवाहरलाल नेहरू होते यांनी काय केला, उद्दिष्टांचा ठराव मांडला. आणि हा जो ठराव मांडला होता कोणी, पंडित जवाहरलाल नेहरूंनी, हा उद्दिष्टांचा ठराव कधी संमत करण्यात आला? बावीस जानेवारी एकोणीसशे सत्तेचाळीस ला ठराव संमत करण्यात आला. लक्षात ठेवा, अतिशय महत्वाचा पॉईंट आहे. तिसऱ्या बैठकीमध्ये जो उद्दिष्टांचा ठराव मांडला होता. बघा एक महत्वाचा पॉईंट आहे, आपल्याला पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला स्वातंत्र्य मिळालं, पण त्यापूर्वी एक महत्वाची घटना घडली. ती घटना कोणती होती? पाकिस्तान स्वातंत्र्य झालं आपल्यामधून, वेगळं झालं. लक्षात आहे? बघा पाकिस्तान जेव्हा वेगळं झालं त्यावेळेस काय झालं, मग आता कायद्यामध्ये पूर्णतः बदल झाले ना, बऱ्याच गोष्टी चेंज झाल्या. एखाद्या देशाचं विभाजन होणं म्हणजे छोटी गोष्ट नाही, यासाठी अतिशय वेगवेगळ्या क्रायटेरिया तयार झाला. आणि ज्या तीनशे किती जागा होत्या, एकोणनव्वद जागा होत्या, या जागा कमी करण्यात आल्या. बघा म्हणजे बलुचिस्तान वगैरे ते संस्थान होती, पाकिस्तानमधले काही महत्वाच्या सीट्स होते, हे वेगळ्या करण्यात आलं ना. आता या तीनशे एकोणनव्वद, मग त्यावेळेस काय झालं बघा, अजून एक महत्वाची गोष्ट आहे त्यामध्ये, जेव्हा पाकिस्तान वेगळं झालं आणि कायद्यामध्ये बदल झाले तेव्हा बघा पाकिस्तानच्या विभाजनानंतर घटना समिती सार्वभौम झाली, बरोबर आहे. आणि ही घटना समिती कायदे मंडळ म्हणून कार्य करू लागली. मग हे जी स्वातंत्र्य झाली होती आणि जेव्हा कायदे मंडळ म्हणून कार्य करू लागली त्यावेळेस हिचे अध्यक्ष होते जी व्ही मावळंकर. कोण होते? जी व्ही मावळंकर. म्हणजे आपल्याला जवळपास तीन अध्यक्ष दिसून येतात, एक तात्पुरते, एक कायमस्वरूपी आणि एक सार्वभौम म्हणून कार्य करत असताना कोण? जी व्ही मावळंकर, बरोबर आहे, लक्षात ठेवा. जेव्हा भारत पाकिस्तान फाळणी झाली, कधी भारत पाक फाळणी झाली त्यावेळेस बघा पूर्वी आपल्या जागा किती होत्या? तीनशे एकोणनव्वद. या तीनशे एकोणनव्वद वरून किती आल्या? दोनशे नव्याण्णव झाल्या, दोनशे नव्याण्णव झाल्या. आणि आपण लढवायचो किती? दोनशे शहाण्णव, बरोबर आहे. या दोनशे शहाण्णव मधून आता किती झाल्या? दोनशे एकवीस, लक्षात ठेवा. अजून परत ज्या त्र्याण्णव जागा होत्या त्यांच्यात सुद्धा डिवाइड झालं, म्हणजे या त्र्याण्णव मधून सुद्धा काही जागा वगळण्यात आल्या आणि त्या किती जागा झाल्या? सत्तर जागा झाल्या, लक्षात ठेवा. म्हणजे तीनशे एकोणनव्वद पैकी दोनशे नव्याण्णव झाल्या, दोनशे शहाण्णव पैकी दोनशे एकवीस झाल्या आणि त्र्याण्णव पैकी सत्तर झाल्या. म्हणजे तीनशे एकोणनव्वद कोणत्या, दोनशे शहाण्णव कोणत्या आणि या त्र्याण्णव कोणत्या, तर ह्या जागा कशा झाल्या? मग ह्यात ब्रिटिश भारत कोणता, संस्थानं कोणती, हे लक्षात ठेवा. हा काय आहे, हे टोटल जागा हे ब्रिटिश भारत असेल आणि हे संस्थानं असतील, हे लक्षात ठेवा, म्हणजे तुम्हाला सोपं जाईल. या घटना समितीनं बरेचसे काही कार्य घडवून आणले त्यांच्या ह्याच्यामध्ये. बघा त्यांनी काय केलं, राष्ट्रध्वजाचा स्वीकार केला. कितीला बघा, बावीस जुलै एकोणीसशे सत्तेचाळीस ला. कधी? बावीस जुलै एकोणीसशे सत्तेचाळीस ला काय स्वीकारलं यांनी घटना समितीनं? राष्ट्रध्वज स्वीकारला, म्हणजे आपला राष्ट्रध्वज, लक्षात ठेवा. त्यानंतर बघा मे एकोणीसशे एकोणपन्नास मध्ये, मे एकोणीसशे एकोणपन्नास मध्ये राष्ट्रकुल सदस्यत्वास मान्यता दिली, मान्यता दिली. आणि यांनी एक महत्वाचा निर्णय घेतला याच काळामध्ये, म्हणजे काही येत्या एखादी वर्षानंतर. तो बघा कधी घेतला यांनी, चोवीस जानेवारी एकोणीसशे एकोणपन्नास ला, चोवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास मध्ये, कधी एकोणीसशे पन्नास मध्ये एक निर्णय घेतला. कोण? घटना समितीनं. राष्ट्रगीत कॉमा राष्ट्रगान व डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांची देशाचे राष्ट्रपती. बघा किती महत्वाचे निर्णय त्यातून तुम्हाला दिसून येतील. राष्ट्रपती म्हणून निवड केली. मी ना तुम्हाला समजावं यासाठी सोप्यात सोप्या पद्धतीनं कसं सांगता येईल यासाठी वेचून वेचून अतिशय महत्वाचे, जेणेकरून आपला व्हिडिओ बघितला ना तुम्हाला दुसरीकडे जायची गरजच पडणार नाही. याच्याच मधून तुम्हाला काय होईल, परीक्षेला टॉपिक विचारला जाईल आणि तुम्हाला परीक्षेत उत्तर मांडता येईल किंवा निवडता येईल. म्हणून मी तुम्हाला अतिशय सोप्यात सोप्या पद्धतीने समजून सांगत आहे, लक्षात ठेवा. बघा जे घटना बनली ना, हे घटना बनवण्यासाठी जवळपास अकरा सत्र झाली होती. किती? अकरा सत्रे झाली. कशासाठी? घटना बनवण्यासाठी, घटना निर्मितीसाठी. ओके. आणि हे घटना निर्मिती तयार करण्यासाठी जो कालावधी लागला जवळपास दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस कालावधी लागला. बघा किती, दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस म्हणजे जवळजवळ तीन वर्ष लागले या गोष्टीसाठी. जवळजवळ साठ देशांच्या घटनेचा विचार, किती? साठ देशांची घटना यांचा विचार करण्यात आला आणि हिला जवळजवळ चौसष्ट लाख एवढा खर्च आला. चौसष्ट लाख खर्च. बघा घटना निर्मिती त्या काळात चौसष्ट लाख रुपये खर्च आलेला आहे, म्हणजे अतिशय जास्त खर्च करण्यात आला होता, कारण की ही घटना आहे अतिशय महत्वाची. आपला देश जवळजवळ या घटनेवरतीच अवलंबून आहे एक प्रकारे. आणि हा जो मसुदा होता या मसुद्यावर जवळजवळ एकशे चौदा दिवस काम करण्यात आलं. किती? एकशे चौदा दिवस मसुद्यावर काम.
बघा, हे पॉईंट लक्षात ठेवा, एकशे चौदा दिवस मसुद्यावर काम करण्यात आलं होतं. हे सगळा बायोडाटा तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे, कारण की परीक्षेला तुम्हाला याच्याच रिलेटेड प्रश्न विचारले जाणार आहेत. ओके, नाहीतर तुम्ही उग चिखलाचा मुर्दा बसल्यासारखे बसून व्हिडिओ बघत असाल, काहीही साध्य होणार नाही. का? कारण की तुम्हाला जर यश संपादन करायचं आहे तर ह्यासाठी तुम्हाला स्वतः मरावं लागणार आहे आणि मेल्याशिवाय स्वर्ग दिसणार नाही. म्हणून तयारी व्यवस्थित ठेवा, मन लावून अभ्यास करा आणि समजून घ्या. तर या घटना समितीच्या सुद्धा काही समित्या होत्या महत्वाच्या. त्यात असतील, त्यातल्या महत्वाच्या घटना समित्या कोणत्या बघा. संघराज्य समिती असेल, या संघराज्य समितीचे अध्यक्ष होते पंडित जवाहरलाल नेहरू. त्यानंतर संघराज्य राज्य घटना म्हणून एक समिती होती, त्याचे सुद्धा अध्यक्ष पंडित नेहरू होते. आणि जे प्रांतिक राज्य घटना आहे या समितीचे अध्यक्ष सरदार वल्लभभाई पटेल हे होते. सुकाणू समिती सुद्धा होती, या सुकाणू समितीचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे सुद्धा होते. त्यानंतर बघा, मूलभूत अधिकार म्हणजे फंडामेंटल राईट्स असतील, याचे अध्यक्ष होते जे बी कृपलानी म्हणून. त्यानंतर यामध्ये काही महत्वाचे बघा, आदिवासी क्षेत्र सुद्धा होतं किंवा अल्पसंख्याक या सुद्धा समित्या होत्या. या आदिवासी क्षेत्र समितीचे ए व्ही ढक्कर आणि गोपीनाथ बारडलोई गोपीनाथ बारडलोई ए व्ही ढक्कर हे अध्यक्ष होते आणि अल्पसंख्याक समितीचे एच सी मुखर्जी हे अध्यक्ष होते. आणि यातील अतिशय महत्वाची समिती म्हणजे कोणती? मसुदा समिती. ज्या मसुदा समितीची एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्थापना करण्यात आली आणि या समितीचे अध्यक्ष होते डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर. लक्षात ठेवा. याच घट मसुदा समितीमध्ये सुद्धा काही इतर महत्वाचे सदस्य होती. ती टोटल सदस्य संख्या होती किती? सात. त्यातील बघा, सईद अहमद असतील किंवा के एम मुन्शी जे असतील किंवा गोपाल स्वामी अय्यंगार असतील, अल्लादी कृष्णप्पा अय्यर असतील किंवा एन माधवराव असतील किंवा टी टी कृष्णम्माचारी हे सहा आणि डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर हे टोटल सात सदस्य या मसुदा समितीमध्ये होते. डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर हे काय होते? या मसुदा समितीचे अध्यक्ष होते. अतिशय महत्वाचं आहे, या मसुदा समितीत कार्य करणारे व्यक्ती किती संख्या, कधी स्थापन झाली हे लक्षात ठेवा. तुम्हाला परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्वाचा टॉपिक आहे हा. बघा, सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास ला काय करण्यात आलं? या घटनेचा स्वीकार करण्यात आला. किती? सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास ला स्वीकार, लक्षात ठेवा. आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास ला ही अंमलबजावणी करण्यात आली हिची, म्हणजे हिला अंमलात आणण्यात आलं. लक्षात ठेवा, स्वीकार करण्यात कधी आली आणि अंमलबजावणी करण्यात कधी आली हा पॉइंट लक्षात ठेवा. जेव्हा ही स्वीकार करण्यात आली कधी? सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास ला, त्यावेळेस काही महत्वाच्या गोष्टी सुद्धा यामध्ये दिसून येतात बघा. म्हणजेच काय काय, नागरिकत्व असेल किंवा राष्ट्रपतीची शपथ प्रक्रिया असेल, किंवा निवडणूक आयोग असेल किंवा कलम तीनशे सहासष्ट, तीनशे एकोणऐंशी, तीनशे एक्क्याण्णव, ब्याण्णव, त्र्याण्णव या गोष्टींचा त्यावेळेस स्वीकार करण्यात आला होता. हा अतिशय महत्वाचा पॉइंट आहे. जी जी घटना जी होती ना, त्या घटनेची निशाणी काय होती, तर त्यावेळेस हत्ती ही त्यांची निशाणी होती. लक्षात ठेवा, हत्ती अतिशय महत्वाची गोष्ट आहे त्यांची निशाणी. आणि या घटना समितीचे जे सचिव होते त्यावेळेस कोण होते? एच व्ही आर अय्यंगार. लक्षात ठेवा, अतिशय महत्वाचे पॉइंट आहे ते. आणि बघा, जे प्रेम बिहारी नारायण रायजादा हे होते, कोण? प्रेम बिहारी नारायण रायजादा यांनी काय केलं होतं, त्याच्यावरती हस्ताक्षरे लिहिली होती. बघा, मसुदा व सरनामा या दोन्हीवर सुद्धा नक्षीकाम करण्यात आलं होतं. आणि ते कोण? नंदलाल बोस व B O R Sinha, B O R Sinha यांनी याच्यावरती नक्षीकाम केलं होतं. कशावर? मसुदा व सरनामा या दोन्हीवरती. हे कशात, ही हस्ताक्षरे कशातली होती? इंग्रजी स्वरूपातली, म्हणजे इंग्रजी अल्फाबेट, लक्षात ठेवा. आणि ज्या मसुदा समितीची जी हिंदी प्रत आली ती हिंदी प्रत कोणी? वसंत कृष्ण वैद्य यांनी लिहिली. कोण लिहिली? वसंत कृष्ण वैद्य. हा महत्वाचा पॉइंट आहे, लक्षात ठेवा. हिंदी आहे त्यामुळे बघा. आणि जे घटना होती त्या घटनेची जे काही वैशिष्ट्य होती, ज्यावेळेस आपण घटना स्वीकारली आणि त्या त्यावेळेस काय झालं, त्या घटनेमध्ये किती भाग होते? बावीस भाग होते, तीनशे पंच्याण्णव कलम होत्या, आठ परिशिष्ट होती. किती? बावीस भाग, तीनशे पंच्याण्णव कलम आणि आठ परिशिष्ट. आणि आजचा जर विचार केला म्हणजे येत्या काही वर्षातला, त्यानंतरच्या आजचा विचार केला तर पंचवीस भाग आहेत. पूर्वी किती होते? बावीस होते. आता साडेचारशे प्लस कलम आहेत. पूर्वी किती होत्या? तीनशे पंच्याण्णव होत्या. आणि परिशिष्ट काय आहेत? बारा. अगोदर किती होते? आठ होते. म्हणजे याच्यात वाढ झालेली तुम्हाला दिसून येते. आता बघा, काही एक भाग असेल किंवा वीस कलम असतील, ही काय केलेली आहेत? वगळलेली सुद्धा आहेत यामधून. बघा, एक भाग आणि वीस कलमे वगळलेली दिसून येत आहेत काही जुन्या काळामध्ये. बघा, चार भाग नव्वद प्लस कलमे, किती? चार भाग नव्वद प्लस कलमे आणि चार परिशिष्ट. काय काय? चार भाग नव्वद प्लस कलमे आणि चार परिशिष्टे यांचा नंतर समावेश करण्यात आलेला आहे. लक्षात ठेवा, तुम्हाला पूर्वीचं आणि आत्ताचं काय काय वगळलं किंवा काय काय वाढले हे परीक्षेला विचारलं जातं, त्यामुळे अतिशय महत्वाचा पॉइंट आहे हे, हे लक्षात ठेवा आणि समजून घ्या. आपण जे भारतीय राज्यघटनेचे वेगवेगळे स्रोत बघतो, बी आर आंबेडकर यांच्या मते काय होतं की ज्या देशांची घटना माहीत आहे त्या देशांच्या घटना एकत्रित गुंडाळून म्हणजे त्यांचा थोडा अभ्यास करून आपण तयार केली जवळपास, आणि यातील जवळपास अर्ध्याहून जास्त अर्ध्याहून जास्त जो भारत सरकारचा कायदा एकोणीसशे पस्तीस आहे यामधून घेण्यात आलेले आहेत. कशाचा? भारत सरकारचा कायदा एकोणीसशे पस्तीस यातून घेण्यात आलेले आहेत, लक्षात ठेवा. आता आपण कोणत्या देशाकडून काय घेतले आपण घटना निर्मिती करते वेळेस हे सुद्धा बघणार आहोत. तर बघा, अमेरिकेकडून काय घेतलं? मूलभूत हक्क असेल, स्वतंत्र न्यायव्यवस्था असेल किंवा न्यायिक पुनर्विलोकन असेल, महाभियोग राष्ट्रपती. महाभियोग म्हणजे काय आहे? राष्ट्रपतीला राष्ट्रपतीच्या पदावरून काढणे. ही बघा राष्ट्रपतीसाठी महाभियोग प्रक्रिया. उपराष्ट्रपतीचं पद कसं निवडायचं, न्यायाधीशांना काढण्यासाठीची पद्धत, या आपण अमेरिकेकडनं घेतलेल्या गोष्टी आहेत. त्यानंतर बघा आपण कॅनडाकडनं सुद्धा काही गोष्टी घेतल्या. मग बघा अमेरिकेसारखा देश काय आहे जिथं राज्याचं शासन केंद्राच्या शासनापेक्षा जास्त पॉवरफुल असतं, पण भारतामध्ये केंद्र शासन अतिशय जास्त पॉवरफुल असतं. म्हणजे केंद्र कसं असेल? अतिशय जास्त पॉवरफुल असेल आणि राज्य कमी. केंद्राकडे उर्वरित अधिकार असतील किंवा केंद्रातर्फे राज्यपालाची नेमणूक असेल किंवा सर्वोच्च न्यायालयाचे सल्लागार, हे सुद्धा बघा महत्वाच्या काही कॅनडाकडून घेतलेल्या गोष्टी आहेत. आपण आयर्लंडकडून काय घेतले बघा, जे मार्गदर्शक तत्वे आहेत ते मार्गदर्शक तत्वे असतील किंवा राज्यसभेत नामनिर्देशित सदस्य. बघा आपल्याला किती सदस्य संख्या ठेवावी लागते? बारा सदस्य संख्या ठेवावी लागते नामनिर्देशित सदस्य. त्यानंतर राष्ट्रपती निवडणूक पद्धत, इथं राष्ट्रपतीची निवडणूक आहे आणि इथं राष्ट्रपतीची महाभियोग प्रक्रिया आहे, लक्षात ठेवा. ब्रिटिशाकडनंही काही आपण गोष्टी घेतलेल्या आहेत. मग ते एकेरी नागरिकत्व असेल किंवा कायद्याचे राज्य असेल, कायदेमंडळ प्रणाली असेल किंवा बघा संसदीय शासन पद्धत, महत्वाची गोष्ट संसदीय शासन पद्धत म्हणजे आपण निवडून आणतो सरपंच, आमदार, खासदार, मंत्री हे अशा पद्धतीत. संसदीय विशेष अधिकार, संसदेमध्ये असणारे विशेष अधिकार किंवा द्विग्रही कायदेमंडळ, लक्षात ठेवा, अतिशय महत्वाच्या गोष्टी आहेत. आता आपण ऑस्ट्रेलियाकडूनही काय घेतले? समवर्ती सूची, संयुक्त बैठक किंवा व्यापार, वाणिज्य व व्यवहार स्वातंत्र्य, लक्षात ठेवा. जर्मनीकडून सुद्धा घेतल्यात आपण गोष्टी. आणीबाणीच्या वेळेस काय होतील? मूलभूत हक्कांचे निलंबन, या गोष्टी अतिशय महत्वाचा पॉइंट आहे हा जर्मनीचा. आणि जपान बघा, कायद्याचे प्रस्थापित प्रक्रिया, बघा जपानकडून काय घेतले आपण? कायद्याने प्रस्थापित प्रक्रिया घेतली आपण. अतिशय काही महत्वाच्या गोष्टी आहेत या. अजून बघा, अजून काही देशाकडनं जे घेतले ते पण सांगणार आहे मी लगेच तुम्हाला. नंतर बघा सोव्हिएत संघ म्हणजे सोव्हिएत युनियन कडून आपण मूलभूत कर्तव्य, सामाजिक, आर्थिक न्याय या गोष्टी घेतलेल्या आहेत. फ्रान्सकडून आपण काय घेतले बघा, प्रजासत्ताक पद्धती, म्हणजे प्रजासत्ताक लय महत्वाची गोष्ट आहे. सरनाम्यातील स्वातंत्र्य, समता, बंधुता हे आदर्श गोष्ट तत्वे आहेत, ते घेतलेले आहेत आपण. दक्षिण आफ्रिकेकडून बघा घटना दुरुस्ती, घटना दुरुस्ती हे लय महत्वाचा पॉईंट आहे. राजकारणाच्या वापरानुसार आपण जेव्हा लागेल तेव्हा घटना दुरुस्ती, बरोबर आहे. म्हणजे काय, त्यांची डाळ शिजली पाहिजे, घटना दुरुस्ती कशी कधी बी करता आली पाहिजे, बरोबर आहे का नाही? मग त्याने त्याचा फायदा, घटना दुरुस्ती लय महत्वाची गोष्ट घेतली बघा. किंवा राज्यसभेतील सदस्यांची निवडणूक. त्यानंतर बघा भारत सरकार कायदा एकोणीसशे पस्तीस, जवळजवळ अतिशय जास्त म्हणजे खूप मोठ्यात मोठ्या संख्येनं आपण याच्यातूनच घेतलेल्या आहेत काही गोष्टी. मग ते लोकसेवा आयोग असेल, आणीबाणी तरतुदी असतील. आणीबाणी म्हणजे राष्ट्रपतीला राजवट लागू होते बघा, त्यावेळेस सगळं काही बंद असते. न्यायव्यवस्था असेल किंवा राज्यपालाचे पद असेल किंवा संघराज्यीय शासन पद्धती असेल, या सगळ्या गोष्टी आपण भारत सरकार कायदा एकोणीसशे पस्तीस मधून घेतलेल्या आहेत. तर या झाल्या आपल्या घटना निर्मितीतील अतिशय काही महत्त्वाच्या गोष्टी ज्या आपण या व्हिडिओमधून कव्हर केलेल्या आहेत. आणि राहिलेला काही जो इतर महत्त्वाचा पार्ट आहे तो सुद्धा मी येता पुढच्या व्हिडिओमध्ये काही घेणार आहे, जो याला रिलेटेड खूप महत्त्वाचा असेल. बघा, या व्हिडिओमधून जवळजवळ तुम्हाला परीक्षेच्या दृष्टिकोनातून नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के कव्हर केलेला आहे मी. म्हणून तुम्ही आपला व्हिडिओ व्यवस्थितरित्या समजून घ्या, बघा, आणि आपला व्हिडिओ आवडला असेल तर तुम्हाला काय करायचे माहितीच आहे, लाईक, कमेंट आणि शेअर करायचे आणि मोठ्यात मोठ्या संख्येनं सबस्क्राईब करायचे. हा व्हिडिओ गोरगरीब आणि होतकरू विद्यार्थ्यापर्यंत पोहोचेल आणि त्याला मोठ्यात मोठ्या संख्येनं फायदा होईल, यासाठी आपला व्हिडिओ शेअर करायचे. ओके, धन्यवाद.